नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर येथे महामार्ग सुरक्षा जनजागृती अभियान उत्साहात संपन्न. सौ शोभादेवी इंग्लिश मीडियम स्कूल व सोनाई गुरुकुल निवासी शाळा खानापूर येथे दिनांक 30 जुलै 2025 रोजी महामार्ग वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने महामार्ग सुरक्षा जनजागृती अभियान राबविण्यात आलं. हे अभियान महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळ सांगली येथील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. या उपक्रमात पोलीस उपनिरीक्षक श्री पाटील तसेच पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, सुहास पाटील, श्रीकांत थोरात आणि संतोष घाडगे यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षक, वाहन चालक व ग्रामस्थांना महामार्गावरील सुरक्षिततेबाबत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना महामार्ग ओलांडताना एकाच बाजूने चालण्याचे, प्रवासादरम्यान हेल्मेट व सीट बेल्टचा वापर करण्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. तसेच मृत्युंजय दूत मोहिमेअंतर्गत वाहतूक नियमांचं पालन व अपघात टाळण्यासाठी आवाहन करण्यात आलं. वाहनांवरील थकीत दंडाबाबत पालकांना सूचित करण्यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या निमित्तानं पोलीस अधिकाऱ्यांचा तसेच पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये खानापूर पुण्यनगरीचे श्री सदाशिव डोंगरे व सह्याद्री न्यूजचे मुख्य संपादक जब्बार पिरजादे यांचा सत्कार झालाय. यावेळी विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष श्री धैर्यशील पवार, प्राचार्य गायकवाड सर, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी आणि वाहन चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लहान वयातच वाहतूक शिस्त आणि सुरक्षिततेचं महत्त्व विद्यार्थ्यांच्या मनात बिंबवले जात असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलंय.
देशात सरासरी विचार केला तर 300 ते 350 लोक रोज अपघातात मरण पावतात. विचार करण्याची गोष्ट आहे, रोजचे 300 ते 350 लोक अपघातात मरण पावतायत. मग त्यावेळेला आपण कितीही काळजी घेतली पाहिजे. आपण अपघात रोखण्यासाठी काय काय करायला लागेल, तर आपण वाहतुकीचे नियम घालून दिलेले आहेत नियम, ते नियमांचं पालन केलं पाहिजे. सुरुवातीला लायसन काढलं पाहिजे ड्रायव्हर, म्हणजे 18 वर्षानंतर आपल्याला लायसन मिळेल, पण 16 वर्षाच्या मुलांना लायसन मिळतं पण विदाऊट गिअर, 50 सीसीच्या आतल्या लोकांना. तशा प्रकारे तुम्ही वाहतुकीचे नियम पाळले तर आपल्याला अपघात टाळता येतील. त्यासाठी आपण आपल्या शेजारी महामार्ग झालेला आहे, त्या महामार्गावर जाताना आपण कसं गेलं पाहिजे, आपण डाव्या साईडने गेलं पाहिजे, कितपत ते साईडचे पांढरे पट्टे आहेत त्याच्यासुद्धा साईडने चाललेलं आहे, त्याच्या साईडने गेलं पाहिजे. आणि महामार्गावर चालत असताना किती स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे, 80-90चं स्पीड आहे. त्या स्पीडवर जर आपण चालायचं म्हटलं तर आपल्याला फार मोठी अडचण येईल. त्या पद्धतीने आपण, तुम्ही काय मुलं सायकलवर येतात, सायकलवर येतात, सायकलवर येत आहेत, सायकल आपली कंडिशन पाहिजे, सायकलमध्ये हवा पाहिजे व्यवस्थित, आपण व्यवस्थित रस्त्याच्या कडेनं आलं पाहिजे. रस्ता क्रॉस करताना थोडा वेळ थांबला, 2 मिनिटं वेळ लेट गेलं म्हणून काय फरक पडत नाही. मला आता असं म्हणायचं आहे, आपल्याकडे फोर व्हीलरनं सुद्धा एक मुलं म्हणजे मुलांना सोडणारे विद्यार्थी आहेत किंवा आपल्या मोठ्या गाड्या आहेत, तर गाड्या चालवत असताना चालकांनी स्वतःचा सीट बेल्ट लावला पाहिजे. गाडीचं ब्रेक कसं आहे, आपण आजचं काम आहे बाबा उद्या ढकलू असं नाही. आपल्या जीवामुळे 50 विद्यार्थ्यांचा आपल्या एका गाडीत जर 50 विद्यार्थी बसले असतील तर त्या सर्वांचा जीव आपल्यावर आहे, त्यांच्या सर्व जीवाची काळजी आपण करायला पाहिजे. तसे तुम्ही ती काळजी घेतली तर त्या सर्वांचा जीव वाचेल. म्हणजे ड्रायव्हर लोकांनी सुद्धा स्वतःच गाडी अपडेट पाहिजे, त्याचं लायसन, त्याचं PUC certificate बघितलं पाहिजे, डॉक्युमेंट त्याचं काय संपलंय, काय इंजिनचं काम किती वेळेला आहे, आईल बदली किती वेळेला करायला पाहिजे, ते वेळच्या वेळी केलं तर आपण वाचू शकतो. रस्त्याने जाताना डाव्या साईडने जाणं, स्पीडचं लिमिट ठेवणं आणि जाताना जर तुम्ही रॉंग साईडने गेला तर 100% अपघात आहे. 100% रॉंग साईडने जर चुकीच्या रोडने गेला, ज्या दिशेने येणारी वाहनं आहेत आणि त्या दिशेने जर गेला तर तुम्ही डाव्या बाजूने जायचं, का तर मोठी वाहनं आहेत त्यांना मधली लेन चालू असते, साईडच्या वाहनांना तुम्ही चालणं म्हणजे टू व्हीलर सायकल त्यांनी जायचं आणि त्याच्या बाहेरून चालणाऱ्या विद्यार्थ्यांनी जायचं. तर चालत सुद्धा विद्यार्थी येत असतील, त्यांनी सुद्धा स्वतःची काळजी घ्यायची. आणि एक विचार करा, अपघात झालाय, ज्या आता आपण खेडेगावातली सर्व आहे, शहरात सुद्धा राहणारी मुलं आहेत, अपघात झाला या घराची काय कंडिशन असते हो? जर घरचा कर्ता पुरुष जर अपघातामध्ये जर गेला, त्या घरातल्या लोकांनी काय करायचं? पूर्ण कुटुंब उघडं पडतंय आणि थोडेफार पैसे साठवलेले असतात ते दवाखान्यात जातात. अपघात झाल्यानंतर मग तो माणूस सुद्धा चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही आणि जगला तर तो अपंग म्हणून राहतोय. आणि का तर महामार्गावर अपघात झाल्यानंतर वाचण्याची शक्यता फार कमी आहे, त्यासाठी आपण अपघातच होऊन द्यायचा. मला एक सांगा, इथं आपल्याकडे येतात सर्वजण मुलांना सोडायला पालक सुद्धा येतात, किती जण हेल्मेट घालून येतात? हा विषय गंभीर विषय आहे की हेल्मेट असल्याशिवाय मी तुमच्या गाडीवर बसत नाही, मला सुद्धा हेल्मेट पाहिजे. ही काळजी घेतली तर आहे. जरी अपघात झाला तर आपलं नुकसान होईल पण आपल्याला हेड इंजुरी होणार नाही. जर आपल्या हातात जरी पडलो आपण, अपघात झाला तरी आपण वाचू शकतो. येत असेल फोर व्हीलर मधनं जर सीट बेल्ट असेल तर एअर बॅग उघडले जातील. अशा नवीन गाड्या आता एवढ्या चांगल्या आलेल्या आहेत, सीट बेल्ट लावला असेल कसलाही अपघात होऊ द्या त्यामध्ये वाचू शकतो. का तर ती एअर बॅग असतात ते सीट बेल्ट लावल्याशिवाय उघडत नाही. आपण आपला आत्तापासून तुम्ही जर ठरवलं मी हेल्मेट वापरणं, आपल्या शिक्षकांनी सुद्धा असं ठरवलं पाहिजे, मी जर शाळेला जातोय, शाळा म्हणजे तुमची ड्युटीच आहे, ड्युटीवर जातोय तर हेल्मेट शिवाय यायचं नाही. असे कितीतरी अपघात झाले. नाही मी इथंच चाललोय, गावात चाललोय, भाज्या नाही चाललोय, गाडी स्लिप झाली, पडला, डोक्याला मार लागला, अपघात झाला, संपला विषय, आयुष्य गेलं, मग पुढं जगू शकत नाही. आणि एखाद्या घरी जाऊन बघा, ज्याच्या घरी अपघात झाले त्या घरातली दयनीय अवस्था आहे. आम्ही रोज बघतोय महामार्गावर सर रोज अपघात घडतात, रोज म्हणजे आम्हाला, आम्ही तेवढ्यासाठी आमची नेमणूक आहे, आम्हाला बाकीचं काम क्राईमचं काही नाही, फक्त रोड आणि अपघात. त्यासाठी तुम्ही शक्यतो हेल्मेट वापरणं, गाडी सुरक्षित चालवणं, आपली गाडी कंडिशन, आणि महत्वाची गोष्ट ड्रायव्हर सुद्धा लक्ष ठेवायचं. ड्रायव्हरचं जर घरातलं जर वाद होत असेल, साहेब सर्व ड्रायव्हर लोकांना सांगतो, आपल्या घरात जर वाद होत असेल तर आवर्जून सांगा, दुसऱ्या ड्रायव्हरला पाठवा. का तर त्या टेन्शनमध्ये काय जर आपल्या घरात टेन्शन असेल, बिनधास्त सांगायचं की मी आज ड्युटी करू शकत नाही, माझी कंडिशन नाहीये, माझ्या परिस्थिती नसल्यामुळे मी आज दुसऱ्या ड्रायव्हरची सोय करता येते. काही वाहन चालवायची गरज नाही. त्यासाठी एखादा एक्स्ट्रा ड्रायव्हर आपल्याकडे असतोय, त्याला सांगितलं तर तो कव्हर करू शकतोय. आणि महत्वाची गोष्ट, सर्वांचा जीव आहे. तर रस्त्यांना जाताना ही काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात वडिलांना, आईला, भावाला आता आज गेल्या गेल्या पहिले हे सांगायचं आहे की हेल्मेट प्रत्येकाच्या घरी आहे, प्रत्येकाच्या ज्याच्या घरी गाडी आहे त्याच्या घरी हेल्मेट आहे, त्याचा वापर तुम्ही 100% करा. आणि बाकीचं जास्त आम्ही काय लेक्चर म्हणजे सरांच्या सारखं आम्ही जास्त वेळ असं कंटिन्यू शाळा शिकवण्यासारखं आमच्याकडे काही जास्त नसते भांडवल. तर हा विषय महत्वाचा आहे रोड सेफ्टीसाठी. तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. आम्हाला इथं बोलवलं आणि आम्हाला इथं बोलायला वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
नक्कीच सर, गेली अर्धा तास तुम्ही जरी म्हणत असाल की शिक्षक नसलो तरी किंवा शिक्षक नाहीये तुमच्यासारखे बोलता येणार नाही, तर अगदी आमच्या विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत तुमचा निरोप पोहोचलाय. आणि तुमच्या समोर बसणारे आज 400-500 जे विद्यार्थी आहेत, आमचे शिक्षक आहेत, ड्रायव्हर आहेत, नॉन टीचिंग स्टाफ आहे, नक्कीच तुम्ही सांगितलेल्या सूचनेचा अवलंब येणाऱ्या काळामध्ये होईल. अजूनही काही आमचे लोक हेल्मेट वापरत नाहीत, तर उद्यापासून हा बदल नक्की होईल, कारण तुम्ही जेवढ्या तळमळतीने आत्मीयतेने हे सांगितलंय ते नक्कीच होईल. खास करून आजच्या या राष्ट्रीय महामार्ग सप्ताह किंवा त्याच्याबद्दलची जनजागृती करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री युवराज पाटील साहेब जे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार. त्याचबरोबर प्रदीप पाटील, सुहास पाटील, श्रीकांत थोरात, संतोष घाडगे, पोलीस हवालदार, महामार्ग पोलीस या सर्वांचाच, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजन सर, त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू जब्बार पिरजादे, सदाशिव डोंगरे साहेब ही या ठिकाणी उपस्थित राहिले. साहेब, आपलं मुलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. पुन्हा एकदा आपल्या सर्व मान्यवरांचं सौ शोभादेवी पवार इंग्लिश मिडियम स्कूलच्या वतीनं मनपूर्वक आभार.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.